त्यांनी mazijanmathep लिहायला ते तयारच नव्हते. त्यांना त्यांच्या आजूबाजूच्या लोकांनी आग्रह केला की सावरकर असं करू नका, तुम्ही हे पुस्तक लिहा, तुम्ही तुमचे अनुभव जोपर्यंत व्यक्त होत नाही तोपर्यंत लोकांना कळणार कसं तुम्ही तिथे काय भोगलं, तुम्ही तिथे काय केलं. सावरकर म्हणाले मी माझे अनुभव लिहीन, पण माझे अनुभव लिहिल्यानंतर त्याचा उलटाच परिणाम व्हायचा की तिथे अत्यंत त्याग, अत्यंत कष्ट भोगायला लागतात. अशा परिस्थितीत कष्ट भोगायला कशाला जायचं andaman मध्ये, त्याच्यापेक्षा आपण बरं, आपलं घर भलं, असा उलटा विचार लोकांनी केला तर काय होईल. त्याच्यामुळे mazijanmathep या पुस्तकात मिनिमलिस्टिक छळ, मिनिमलिस्टिक कष्ट सावरकरांनी लिहिलेले आहेत. जे कष्ट त्याच्यापेक्षा 10 पट, 15 पट, 20 पट कष्ट कदाचित त्यांना भोगायला लागले असतील, पण त्यांनी ते लिहिलेले नाहीत पुस्तकामध्ये. याचं कारण त्यांनी म्हटलंय की मी जर ते सगळे छळ लिहिले तर मग इथे येण्याची, राष्ट्राच्या स्वातंत्र्यासाठी लढण्याची प्रेरणाच कमी होईल की देशाच्या स्वातंत्र्यासाठी तुम्ही लढताय, इतकं सगळं भोगायला लागणार आहे, लोकांना त्याची भीती वाटायला लागेल. म्हणून मी म्हणतो की mazijanmathepमध्ये त्यांनी कमीत कमी लिहिलेत ते छळ, ते कमीत कमी छळ जर आपल्या अंगावरती इतके शहारे आणतात तर प्रत्यक्ष andaman त काय भोगलं असेल याची कल्पना करा. प्रत्यक्ष andaman त किती त्यांना भोगावं लागलं असेल. आणि आता 3 दिवस 3 रात्री संडासाच्या भांड्याजवळ बसून जायचंय, एखादा माणूस तक्रार करेल, सावरकर तक्रार करत नाहीत. सावरकर वाक्य लिहितात की आता लहानपणापासून मी विचार करायचो, माझे 2 भाऊ म्हणजे बाबाराव आणि बाळ हे दोघेही अध्यात्माच्या बाबतीमध्ये प्रचंड आवडीचे होते, त्यांना अध्यात्माची साधना करायची प्रचंड हौस होती. अशा परिस्थितीमध्ये मी मात्र देशाच्या स्वातंत्र्यासाठी लढायला लागलो, मला अध्यात्माची साधना करायला वेळच मिळाला नाही. या परमेश्वरांनी, भगवंतानी मला 3 दिवस 3 रात्र संडासाच्या भांड्याजवळ बसून andaman त नेण्याचं ठरवलं, याच्या मागे त्याची काहीतरी योजना असेल ना. आतापर्यंत मला अद्वैत वेदांताची साधना करायला संधीच मिळाली नाही. 3 दिवस 3 रात्र संडासाच्या भांड्याजवळ बसून जाणं म्हणजे परमेश्वरांनी मला अद्वैत वेदांताच्या साधनेची संधी दिली असं मी मानतो. काय काय कमालीचं काय असते अद्वैत वेदांताची साधना, आपल्याला आश्चर्य वाटेल की पराकोटीचा त्रास जेव्हा आपण बघू शकतो ना, रामकृष्ण परमहंस आठवा, विवेकानंदांचे गुरु रामकृष्ण परमहंसांच्या आयुष्यातला प्रसंग आहे की ते जेव्हा अद्वैत वेदांताची साधना करायचे तेव्हा रामकृष्ण परमहंस कलकत्त्याच्या उकिरड्यांवरती जाऊन विष्ठेच्या काड्या चाखून बघायचे. त्रैलंग्य स्वामींचं उदाहरण सावरकरांनी mazijanmathep नावाच्या पुस्तकात दिलंय. त्यांनी काय म्हटलंय, त्रैलंग्य स्वामींवरती खटला भरला गेलेला होता आणि तो जो भरला गेलेला खटला होता त्या खटल्याचं सगळं निरूपण सुरू होतं, त्याचा निकाल दाखवत होते आणि अद्वैत वेदांताची साधना करणारे त्रैलंग्य स्वामी त्यांची बाजू मांडत होते. ते न्यायाधीश चिडले आणि त्या न्यायाधीशांनी असं विचारलं की काय हो, सारखं काय स्वतःला अद्वैत वेदांती अद्वैत वेदांती म्हणवता, तुम्ही आत्ताच्या आत्ता विष्ठा खाऊन दाखवू शकाल का म्हणे स्वतःची.
आणि ते त्रैलंगे स्वामी तिथले तिथे बसले आणि त्यांनी विष्ठा केली आणि ती विष्ठा चाखून दाखवली. सावरकरांनी फार अप्रतिम लिहिलंय माझी जन्मठेपमध्ये. ते म्हणाले की अरे बा मना, असं म्हणून त्यांनी मनाची समजूत काढली, स्वतःच्या मनाशी ते बोलायला लागले. आणि ते म्हणाले, बा मना, संडासाच्या भांड्याजवळ तुला बसवलं म्हणून तुला राग आला का, म्हणून तुला विषाद वाटला का? अरे नाही, परमेश्वराने तुला संधी दिली, या परमेश्वराचं सृष्टीचक्र तू का जाणून घेत नाहीस? सावरकरांनी किती सुंदर लिहिलं बघा, त्यांनी त्या सृष्टीचक्राबद्दल लिहिलंय. ते म्हणाले की बघा, ही विष्ठा कशापासून तयार होते? अन्नापासून तयार होते. हे अन्न कुठून पिकतं, हे अन्न कशामुळे पिकतं? तर आपली ही जी माती आहे, या मातीमध्ये तो शेतकरी ते बी पेरतो, त्या बीजावरती या निसर्ग चक्रातच, या सृष्टी चक्रातनच हा जो समुद्र आहे त्या समुद्राची वाफ होते, या ज्या नद्या आहेत त्या नद्यांच्या पाण्याची वाफ होते, ती वाफ कुठेतरी वर जाते, त्यातनं ढग तयार होतात, तेच ढग पुन्हा खाली येतात, ते त्या ढगातनं पडलेलं पाणी त्या मातीच्या पोटात जातं आणि मातीच्या पोटात असलेले त्या बीजाला मिळतं, त्या बीजामध्ये अंकुर फुटतो, त्या अंकुरातनं कुठेतरी रोप येतं, पिकतं, त्या रोपातनं आपण अन्न खुडतो, काढतो, ते घरी आणतो, त्यावर प्रक्रिया करतो, ते अन्न आपण खातो आणि ते खाल्लेलं अन्न विष्ठारूपाने शरीराच्या बाहेर पडतं. ते विष्ठारूपाने शरीराच्या बाहेर पडलेलं अन्न सुद्धा शेतामध्ये खत म्हणून वापरलं जातं ना. त्याच पोषण द्रव्यातनं पुन्हा एकदा ते बी काहीतरी पिकतं, फुलतं, असं हे सृष्टीचक्र आहे. मग ही विष्ठा म्हणजे त्या सृष्टीचक्राचाच एक भाग आहे ना. बरं, ती बाहेर पडण्याआधी आपल्या पोटात असते, तेव्हा तिच्याबद्दल आपल्याला किळस वाटत नाही. माणसाने अद्वैत वेदांताचं वर्णन काय सुंदर केलंय बघा. त्यांनी जणू हिंदू धर्मातलं ते सगळं निसर्गचक्र बाहेर काढलं आणि सावरकरांनी सांगितलं, अरे हीच तर आपली संस्कृती आहे, हा हेच तर सांगणारा आपला धर्म आहे, आणि तो धर्मच जर अशा वेळी आठवायचा नाही तर मग काय आठवायचं?